धन्यवाद सर. यानंतर माजी नगराध्यक्ष सन्माननीय बाबुरावजी सावकार देबडवार यांना विनंती करतो की त्यांनी नाही नाही.
सर्वप्रथम या अमृत महोत्सवी कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार तुषारजी राठोड साहेब, आदरणीय वंदनीय व्यासपीठ आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण का या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला 40 वर्षाच्या पाठीमागचा इतिहास आठवला. ज्या मुखेडमध्ये वैद्यकीय सेवा अजिबात नव्हती, सगळे आपले ते आयुर्वेदिक डॉक्टर, जडाबुटीचे जुडाबुटीचे डॉक्टर होते. त्यावेळेस कॉलरीचे पेशंट तालुक्यामधून, ग्रामीण भागातून अनेक यायचे. त्यावेळेस वावधाने साहेब, इंगोले साहेब व स्वामी साहेब ह्या तिघांनी या मुखेडमध्ये दवाखाना उभा केले. त्या निमित्ताने मला तर आठवतंय, त्यावेळेस त्यांना ब्रह्मा विष्णू महेश म्हणायचे. त्या तिघांना ब्रह्मा विष्णू महेश म्हणायचे, कारण का रोगी यांच्या दवाखान्यात गेला की बरा होऊनच बाहेर पडायचा. काय विद्या होती काय माहित नाही. मला एकच इंगोले साहेबाबद्दल बोलायचं आहे. इंगोले साहेबाच्या स्वभावावर जरी कोणी डॉक्टर, आमदार साहेब, कोणी डॉक्टरेट करत असेल, PhD करत असेल, तर त्यांच्या स्वभावावर PhD होऊ शकते असं मला वाटतंय. पण खरंच सांगतो, डॉक्टर म्हणजे देवाचा देव. कारण का देवाच्या देवळात गेल्यानंतर देव आपल्याला दर्शन देत नाही, परंतु दवाखान्यात गेल्यानंतर साक्षात परमेश्वराच्या रूपाने आपल्याला डॉक्टर मिळतो आणि आपली सेवा करतो. म्हणजे तेच आपला खरा देव असा आपण मी समजतो माझ्या माहितीप्रमाणे. तसेच स्वामी साहेबांनी पेशंटकडं पेशंट म्हणून बघितलं नाही, त्या स्वामी साहेबांनी त्या पेशंटला परमेश्वराच्या रूपात बघितलं आणि त्याची सेवा केली. हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांना 75 वर्षे लाभो, 100व्या वर्षी देखील त्यांना आम्हाला सत्कार करण्याचा त्यांचा असाच योग लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो व दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.